लागेल.
प्लीज ऍडजस्ट करा ना.
हा,
आता माझ्याकडे पैसे पण नाहीत, माझं फोन पे बंद पडलंय अहो.
अहो, तुमचं मस्त मग खरं आहे वहिनी.
हात काढा ना, हात काढा ना, लांबून बोला ना, इथं पुढं व्हा जरा.
मी तुम्ही काय म्हणत नाही, मग येऊ का नको येऊ, मी चाललो माघारी मरतो आईचा भोसडा.
हा चला ना भाऊजी प्लीज. नाही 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 भाऊजी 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 भाऊजी, हा चला ना.
हा मग मग तुमचं काम करा तर करा ना, मग परत मग हे काढ आणि ते काढ, हात काढ, मग नाही नाही इथे ठेवला हात, हात काढ.
तुमचं पेट्रोल गाडीत टाका.
हा
अहो सिरियस विषय आहे ना, काढा ना हात, मग इथं बोला. तुमचं पेट्रोल गाडीत टाका, गाडी चालू करा, आमच्या घरी चला.
हा हा पण माय पेट्रोल जमा व्हायला कमीत कमी दोन तास लागतात बाबा. हा कसं होतं दोन तास म्हणजे पंप बिंप आपला बे- बेकार आहे, मीटर काटा बॅट बेकार आहे आपला, दोन तासाला जमा होतो ना.
अहो तुमचा मीटरला ता टाटर मारा नाही तर काही करा, फक्त मा पेट्रोल टाका आणि माझ्या बाप
हा असं म्हणता का? हो मग एक काम करतो ना मी, मी काय करतो बरं का, ते फास्ट वाले ऑनलाईन आहे का, ऑनलाईन पेट्रोल टाकतो आपली तीच कांडी चांगली आहे, माहिती नाही.
तुमच्या बापाने टाकलेलं का ऑनलाईन पेट्रोल? काही करा, ऑनलाईन टाका, ऑफलाईन टाका, वरून टाका, खालून टाका, पेट्रोल टाका आणि चला.
हा हा हे नाही नाही राव, हे नाही खालून टाकता येतं पेट्रोल, पण वरून कसं टाकता येईल?
हो किती किती बोलताय त्याच्यावरती, चला ना.
हा नाही मी काय म्हणतो, पेट्रोल टाकतो, माई गाडी आणतो आणि माया माई गाडी बुलेट आहे बरं, तुम्हाला बुलेटवर बसता येईन का माया? हा हा येईन का बसता?
येताय का जाऊ?
नाही नाही मग हा नेतो ना, माई गाडी आहे ना.
येताय का जाऊ? का सायकलवर नेऊ बापाला?
नाही नाही येडे आहे का तुम्ही राव, मग असं वहिनी राव, मग मी कधी तुम्हाला.